कोपरगाव शहरातील नगरमनमाड महामार्गालगत हॉटेल अशोकाजवळ एका कंटेनरने एका दुचाकीस्वाराला मागून धडक दिल्याची घटना रविवारी दुपारच्या सुमारास घडली असून या दुर्घटनेत दुचाकीस्वार इसम नामे हुसेन वजीर शेख उर्फ संदल फिटर यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे सदर अपघाताची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे दरम्यान धडक दिल्यानंतर कंटेनर चालकाने कंटेनर घेऊन पळ काढलाय कंटेनरच्या धडकेत दुचाकीस्वार संदल फिटर गंभीर जखमी झाले त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले आहे हुसेन वजीर शेख राहणार गांधीनगर हे व्यवसायाने चार चाकी वाहनाचे फिटर होते सदर घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून धडक दिलेल्या कंटेनरचा शोध कोपरगाव शहर पोलीस हे करत आहेत we